राम राम ठेकेदार.
राम राम.
आपली सोयाबीन द्यायची तुमच्याकडे, घेता का?
हा, घेऊ ना. किती एकर आहे?
आहे 4-5 एकर.
बरं, चला पाहून येऊ. 6 एकर दिसू राहिली सोयाबीन मला क्लिअर.
नाही हो, 5 एकर आहे ना.
अरे बापा, मई अख्खी 10 एकर जमीन गेली इकू इकून मोजू मोजू, त्यामुळं मई नजर धोकाच होऊ शकत नाही.
बर, जाऊ द्या. काय एकर घेता?
6,000 रुपये एकर की.
6,000 रुपये एकर? राजवाड्यातले 4,000 रुपये एकर न घेते.
ते नाही का, एक वावर 15-15 दिवस लावते आणि आपलं कसं आहे, गिळातून डायरेक्ट 200-200, 300-300 एकर काढतो आपण.
तुम्ही इथलं कसं काढता हो दिवसभर मग?
अरे बाबा, लायभराची सोय ठेवून लागती. सकाळ संध्याकाळ धाब्यावरच जेवण द्यावं लागतं. दोन टाइम 19 चाकणा द्यावा लागतो.
बर, ते जाऊ द्या, मग पाण्या पावसाची आज लवकर काढून द्या.
अहो, तुमची ना संध्याकाळ लोक काहीच दिसणार नाही, एक झाड दिसणार नाही. त्या 5 एक हजार विसार चालन. मग जेव का?
हा.
या पाच मध्ये आपला एक हप्ता कसा निघतो आता?
एका घंट्यात सोयाबीन काढून देत होती. 8 दिवस झाले तशाला तशी सोयाबीन.
तू किती आडी अडचणीत असली तर मी काट्या कुपटे तोडून तयार की, पण तू मला धोका देऊ नको. झाले वाटतं.
ठेकेदारला तर फोन लावून बघू.
कोणतं माहिती फोन करेल.
हॅलो, हा, ठेकेदार.
ए, ठेव फोन.